सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
निवडणूक काळात पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ हा खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ होता. तीन वेळा आमदार राहिलेले दिलीप मोहिते पाटील यांचा शिवसेनेच्या बाबाजी काळे यांनी दारुण पराभव केला. त्यानंतर बाबाजी काळे यांनी आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. त्यानंतर माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या समवेत विधानभवनात जाऊन पहिल्या पायरीवर नतमस्तक झाले. बाबाजी काळे हे वारकरी संप्रदायाचे पाईक म्हणून ओळखले जातात. खेड आळंदी मतदारसंघातून ते निवडून आले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व आमदारांना घेऊन आदित्य ठाकरे आज विधानभवनात गेले. त्यावेळी बाबाजी काळे विधानभवन परिसर येताच माजी मंत्री सचिन आहेर यांनी टाळ्या वाजवून स्वागत केलं. विधानभवनाच्या पहिल्या पायरीवर पाय ठेवण्या अगोदर काळे नतमस्तक झाले. यावेळी खेड तालुका प्रमुख रामदास धनवटे, विजया शिंदे, उर्मिला सांडभोर, सुभाष मांडेकर, किरण गवारे, गणेश आरगडे, दीपक कांबळे, शेखर घोगरे, अमोल पाचपुते, संतोष राक्षे, गणेश मांडेकर, राजू चौधरी, ज्ञानेश्वर घाटे आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान त्यांच्या समवेत भायखळा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार मनोज जामसुतकर हे देखील उपस्थित होते. माजी मंत्री सचिन अहिर यांनी विधानभवनातील कामकाजाची माहिती दिली. पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेल्या बाबाजी काळे यांनी माजी मंत्री आदित्य ठाकरे, माजी मंत्री सचिन अहिर, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडून विधानभवनात चालणाऱ्या कामकाजाची माहिती समजावून घेतली.